खरा होई जागा श्रद्धे सहित असा करतील स्वामी.
सर्व कार्यार्थ सिद्धये. हातातल्या अक्षरा गणपती बाप्पाच्या सुपारीवरती, कलशावरती, स्वामींच्या डोक्यावरती व्हायच्या आहेत. हरि ओम प्रभस्वासनार्थे अक्षतानं समर्पयामि. उजव्या हातामध्ये दोन पळ्या पाणी घ्यायचंय, पाणी हातामध्ये धरून ठेवायचं आहे. ओम श्री मदगुरुमहापुरुष नारायण परमास्य अद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैश्वानं वनंतरे. ओम सर्वविदे नमः. ओम सर्वमंगलाय नमः. ओम शांताय नमः.
हळूहळू चला,
हळूहळू चला,
बोला,
आई हळूहळू चला,
बोला,
आई हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
आई हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
आई हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी
महाराष्ट्र स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू,
पायी हळूहळू स्वामी समर्थ बोला.
पायी हळू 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 चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
मुखाने स्वामी समर्थ बोला.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला,
पायी हळूहळू चला,
मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला,
पायी हळूहळू चला, हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी समर्थ बोला.
पायी हळू स्वामी समर्थ बोला.
पायी हळूहळू चला, मुखाने स्वामी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
Hello hello hello. पालखीसाठी जागा करून घ्यायची आहे मंचावरती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि मोठ्या आनंदाच्या उत्साहामध्ये श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी हा आनंदाचा क्षण या निमित्तानं संपन्न होतोय आणि आपण सर्वजण प्रकट दिनाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष श्री लकीभाऊ दीपकभाऊ शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून दरवर्षी सालाबाद प्रमाणे प्रकट दिन मोठ्या आनंदामध्ये उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत असतो आणि आपण सर्वजण आनंदाने या उत्साहामध्ये सहभागी होत असता. आणि भक्ताच्या सगळ्या वाटा बंद झाल्या, अशा परिस्थितीमध्ये त्याला वाट दाखवणारा तो स्वामी समर्थ. तिच्या एका वाक्याने भाविकाच्या भक्ताच्या आयुष्यामध्ये एका प्रकाश निर्माण होतो. ते वाक्य म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यावरती त्या भक्ताचं आयुष्य उभं राहतं, आशेचा किरण निर्माण होतो, जगण्याच्या वाटा निर्माण होतात. तो स्वामी समर्थ.